C M news इंडियामध्ये सर्वांचं स्वागत. Dahi Handi उत्सव सर्वत्र मोठ्या उत्साहात साजरा होताना दिसतो. तसेच पुण्यामध्ये देखील सर्वच जण Dahi Handi उत्सव हा मोठ्या उत्साहात साजरा करतात. तसेच दक्षिण पुण्याची मानाची पहिली दहीहंडी करणारे म्हणजेच अखिल भारती विद्यापीठ महिला दहीहंडी उत्सवच्या वतीनं देखील सोनुशेठ वाळुंज यांच्या मित्रपरिवाराच्या वतीनं ही दहीहंडीचं आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये विशेष म्हणजे महिलांचा सहभाग आहे आणि महिलांनी ही दहीहंडी देखील साजरी केलेली आहे. चला तर जाणून घेऊया आजच्या या दहीहंडीविषयी.
दक्षिण पुण्याची मानाची पहिली महिला दहीहंडी करणारे अखिल भारती विद्यापीठ महिला दहीहंडी उत्सवच्या वतीनं दहीहंडीचं आयोजन सूरज उर्फ सोनुशेठ वाळुंज यांच्या वतीनं करण्यात आलं होतं. यामध्ये आमदार विजयबापू शिवतारे, आमदार भीमराव अण्णा तापकीर, रामभाऊ जगदाळे, वसंत मोरे, कल्पनाताई थोरवे, महाराष्ट्राची पहिली संबळवादक गौरीताई वायचळ वनारसे, लागीर झालाची फेम सर्वांचा लाडका आजा म्हणजेच अभिनेता नितीश चव्हाण, उंच माझा झोका fame Tejashri Walawalkar, Mrs India Snehal Bhopale तसेच असंख्य महिला यावेळी उपस्थित होत्या. यावेळी आलेल्या सर्व महिलांनी या दहीहंडीचा मनसोक्त आनंद लुटला.
दहीहंडीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. ही दहीहंडी दरवर्षीच एक आकर्षक असते, कारण यामध्ये महिलांचा देखील मोठ्या प्रमाणात सहभाग असतो. सोनुशेठ वाळुंज यांच्या वतीनं या दहीहंडीचं आयोजन करण्यात येतं. आता आपल्या सोबत आहेत सर्वच कार्यकर्ते, आपण त्यांच्याकडून जाणून घेतोय. काय सांगाल दादा, आपण चोरगे दादा इथं आपण उपस्थित आहात आणि ही दहीहंडी नेहमीच एक आकर्षक ठरते, आपण उपस्थित आहात, काय सांगाल दहीहंडीविषयी?
नारी शक्तीला माझा सलाम आहे. या ठिकाणी आपण पुण्यामध्ये बऱ्याचशा दहीहंड्या पाहतो, पण सर्व ठिकाणी गोपाळ असतात आणि या ठिकाणी नारी शक्ती आहे आणि जिजाऊंची नारी शक्ती आणि झाशीची राणी जी आपण इतिहासामध्ये पाहिली ती या ठिकाणी रणरागिणी या ठिकाणी आपलं वर्षातनं एकदा का होईना पण या ठिकाणी एन्जॉय करत आहे आणि समाजाला एक चांगलं नारीचा आदर राखला पाहिजे असं सोनू वाळुंज यांच्या मित्रमंडळाने या ठिकाणी हा प्रकल्प राबवला आहे. त्याबद्दल मी त्यांचा खूप खूप आभारी आणि धन्यवाद.
सूरज उर्फ सोनुशेठ वाळुंज हे देखील आपल्या सोबत आहेत. काय सांगाल, तुम्ही दरवर्षी या दहीहंडीचं आयोजन करता आणि आपण कधी बोलत नाही, परंतु आज आपल्याला या माध्यमातून काय सांगू काय सांगावं असं वाटतंय?
हा जो महिला दहीहंडी उत्सव आहे तो करण्याचं एकच कारण होतं की सर्वसामान्य घरातली सर्व महिला एकत्र येऊन त्यांच्या एक हक्काच्या मंचावर एन्जॉय करावा, एवढंच माझं प्युअर सामाजिक कार्य म्हणूनच हे करायचं होतं आणि तो तुमच्या सगळ्यांचं प्रेमामुळे हा कार्यक्रम आज सक्सेस होतोय.
नक्कीच कल्पनाताई थोरवे या देखील आपल्या सोबत आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेतोय. ताई काय सांगाल, आपण देखील दरवर्षी या दहीहंडीत सहभागी असतात?
आम्ही दरवर्षी या दहीहंडी सहभागी असतो, कारण आम्हाला सगळ्या महिलांना इथं एकत्र यायला मिळतं आणि जे सोनुशेठ वाळुंज आहे ते साधे छोटे कार्यकर्ते होते, ते कधी या समाजामध्ये या महिलांच्यामुळे आणि महिला दहीहंडीमुळे एवढे मोठे झाले ते आम्हाला कधी कळालंच नाही. असंच त्यांनी पुढे जाऊन अ, हे करावं.
महिलांना काय मेसेज देऊ इच्छिता?
हा,
महिलांना काय मेसेज देऊ इच्छिता या दहीहंडीच्या माध्यमातून?
महिलांनी सगळ्यांनी घराच्या बाहेर पडून सगळ्यांनी एन्जॉय करावं आणि सगळ्यांनी पुढे जाऊन असंच सोनू वाळुंज यांना सहकार्य करावं, एवढंच बोलते.
नक्कीच वर्षाताई तापकीर या देखील आपल्या सोबत आहेत. काय सांगाल ताई, आपण देखील या ठिकाणी उपस्थित आहात?
आज सर्वच क्षेत्रांमध्ये आपण पाहिलं तर राजकारण, समाजकारण, अर्थकारण या सर्व क्षेत्रांमध्ये महिला भगिनी या आघाडीवर आहेत. अगदी जमिनीपासून ते अंतराळापर्यंत सगळीकडेच एकतर्फी हुकूमत गाजवत असताना नुकतीच राखी पौर्णिमा झालेली आहे आणि सोनूदादा वाळुंज यांच्या माध्यमातून आमच्या सर्व महिला भगिनींना दरच वर्षी अखिल भारतीय विद्यापीठ महिला दहीहंडीच्या वतीने या ठिकाणी सगळ्यांना एक एन्जॉय करायला मिळतो. रोजच्या धकाधकीच्या जीवनातून त्यांना कुठेतरी एक रिलीफ मिळावा, कुठेतरी मनोरंजन मिळावं, एक व्यासपीठ मिळावं यासाठी सोनूदादा वाळुंज हे सतत कार्यरत असतात आणि नक्कीच आम्हाला त्यांचा अभिमान आहे. अशा पद्धतीने मला असं वाटतं धनकवडी आणि भारतीय विद्यापीठमध्ये ही एकमेव महिला दहीहंडी सोनू सोनूदादा वाळुंज यांच्या माध्यमातून होत आहे. सर्व नारी शक्तीला सलाम आणि माझ्या या भावाला सुद्धा खूप अशा शुभेच्छा देते ज्यांनी महिलांसाठी आज ही दहीहंडी आयोजित केलेली आहे. धन्यवाद.
ताई काय सांगाल?
अ, इकडे आमंत्रित केल्याबद्दल अ, पहिला सोनू शेठ वाळुंज यांचा अ, यांना धन्यवाद बोलते आणि आदी नारी शक्ती फाउंडेशनच्या ज्या अध्यक्ष आहेत अ,
आता आपल्या सोबत आहेत विजय बापू, आपण त्यांच्याकडून जाणून घेतो. विजय बापू शिवतारेजी, काय सांगाल, आपण या दहीहंडीमध्ये आलेले आहात, इथं महिलांकरता ही का खास दहीहंडी आहे, सोनुशेठ वाळुंज यांनी याचे आयोजन केले, काय सांगाल?
खूप खूप मी त्यांचं मनपूर्वक सोनू शेठचं अभिनंदन करतो की समाजामध्ये पन्नास टक्के महिला आहेत. आपण इवन संविधानिक पदं जरी पाहिली तरी आता स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये पन्नास टक्के महिला आहेत आणि म्हणून सर्वच क्षेत्रामध्ये महिलांना वाव दिला पाहिजे. आज डिफेन्समध्ये सुद्धा महिलांना घेणं सुरू झालं आहे, पायलट्स महिला झालेले आहेत, रेल्वेच्या ड्रायव्हर महिला झालेले आहेत आणि अशा वेळेस या सर्वसामान्य पारंपरिक खेळातून या पारंपरिक सण साजरे करताना महिलांना प्राधान्य देणं कौतुकास्पद आहे. आणि निश्चितपणे मला यायला जरा लेट झालं, थोडं जर लवकर आलो असतं तर त्याचा एन्जॉय नक्की मी केला असता. आणि म्हणून महिला शक्तीचा, नारी शक्तीची त्यांचा कॉन्फिडन्स वाढवणे, त्यांचा आत्मविश्वास वाढवणे हे अतिशय महत्त्वाचं काम सामाजिक आहे आणि ते या दहीहंडीच्या मार्फत केलं आहे. मी त्यांचं मनपूर्वक.
स्मिताताई त्यांचाही अ, त्यांनाही धन्यवाद. अ, आज दरवर्षी दहीहंडीला अ, बघते ब- आपण बघतोच की पुरुष अ, अ, खास करून असतात, पण आज महिला महिलांची दहीहंडी भव्य दिव्य अशी दहीहंडी आहे इकडे. तर त्या ठिकाणी मला आज वादन कला छोटीशी झलक दाखवण्यासाठी आज आमंत्रित केलं, त्याबद्दल मलाही खूप एक्सायटेड आहे आणि thank you so much.
राणीताई देखील इथे उपस्थित आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेतो. ताई, काय सांगाल आत्ताच्या या उपक्रमाविषयी?
अ, सर्वप्रथम तर मी आज या दहीहंडीच्या निमित्ताने सर्व महिला भगिनी इथे उपस्थित आहेत त्या सगळ्यांचं मनापासून शुभेच्छा देते. खरंच अ, सोनूदादांचं कौतुक करावंसं वाटेल, कारण दक्षिण पुण्यामध्ये आपण जसं म्हणतो अहिल्या, सीता, तारा, मंदोदरी, मीरा, पंचकन्या नित्यस्मरणम सर्व पाप विनाशकम, अशा ज्या महिला आहेत अशा महिलांसाठी तुम्ही आज दहीहंडीच्या माध्यमातून एक चांगला प्लॅटफॉर्म उपलब्ध करून दिलाय. निश्चितच या अ, काही क्षण का असेनात पण त्या त्यांच्या सगळी दुःख विसरून अ, संसारातले जे काही कष्ट महिलांना जास्त पडतात, सगळ्याच क्षेत्रामध्ये महिला अ, आज ज्या पद्धतीने काम करतात तर कुठेतरी स्ट्रेस लेवल निश्चित कमी होणार आहे. आणि सोनू दादा, तुम्हाला याच्याबद्दल आमच्या सगळ्या महिला भगिनींकडून खूप मनापासून शुभेच्छा देते आणि थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नक्कीच नक्कीच बघितलं तर आपण हा उपक्रम इतका स्तुत्य असा आणि दरवर्षीच एक अतिशय स्तुत्य असा उपक्रम असतो, कारण इथे नेहमीच महिला उपस्थित असतात आणि या महिलांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम दरवर्षीप्रमाणे याही वर्षी उत्साहात पार पडतोय.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी, जय शिवाजी. नमस्कार. काय लेखाओ, आ आवाज कसा पाहिजे रांगडा साताऱ्यासारखा? हा काय आजा पण बघायला आवडतंय का सूर्यादादा? सूर्यादादा मध्ये हात वर करा आणि आजासाठी हात वर करा. तुम्ही आजावर एवढं प्रेम करत आहे, इतकी वर्ष झाली तरी आजा अजून मनामनात घराघरात पोहोचलाय, तेवढंच प्रेम करत आहे. खूप खूप सगळ्यांचा आभारी आहे मी आणि असंच प्रेम राहू द्या माझ्या प्रत्येक कामावरती. सूर्यादादावर पण प्रेम करा, तेवढंच प्रेम करा सूर्यदादावर पण. आणि thank you so much मला इथं बोलल्याबद्दल. सोनुशेठ वाळुंज व मित्र परिवार यांचे खूप खूप आभार. आणि तुम्ही इथं सगळेजण जमलात मला बघायला. दोन दोन तुम्ही सगळे माझ्यासाठी जमला तिथं, खरंच खूप आभारी आहे मी. माझ्यावर प्रेम करताय, आशीर्वाद असेच राहू द्या. आणि काय आता डायलॉग ऐकायचंय? ऐकायचंय? मला आवाज आल्याशिवाय माझा आवाज येणार नाही. आवाज डायलॉग ऐकायचं का? ऐकायचं ना? लागीर मधला, लागीर झाल्याची मधला. चला घेतो, नीट ऐका. असला पोरगा मिळत नसतो, असला पोरगा मिळत नसतो. कारण आजा वन अँड ओनली वन हाय, सिंगल पीस आहे ना? आहे ना? बस तूच रे भावा. अजून एक, दहा रुपयाच्या कपड्यात कोण गुंडाळून जाते, दहा रुपयाच्या कपड्यात कोण गुंडाळून जाते, पण तिरंग्यात लपटून जायची शानच वेगळी असती. Thank you, thank you so much. आता आपण मजा करूया, दहीहंडीचा आपण आस्वाद घेऊया आणि सर्वांना दहीहंडीच्या खूप खूप शुभेच्छा. नाचूया आता, मस्तपैकी एन्जॉय करूया. Thank you so much.
सर्वप्रथम सगळ्यांना Dahi Handi महोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. अखिल भारतीय महिला अखिल भारतीय महिला महोत्सव दोन हजार पंचवीस दरवर्षीप्रमाणे यावर्षी पण खूप जल्लोषात सेलिब्रेट होत आहे आणि मला इथे इन्व्हाइट केल्याबद्दल सोनुशेठ वाळुंज आणि मित्र परिवारांचे खूप खूप आभार. पूर्ण वर्षामध्ये त्यांचे जे पण उपक्रम, सामाजिक उप- उपक्रम जे पण राबवले जातात त्याचे कौतुक करावे तितके कमीच आहे. आणि आज मी एकच बोलू इच्छिते, आज जरी या स्टेजवर आपण सेलिब्रिटी म्हणून आलो असेल तरी आजचे जे मेन सेलिब्रिटी आहेत ते सूरज सर आहेत आणि त्यांचे मित्र परिवार आहेत. कारण इतका मोठा सेलिब्रिटीचा सेट उभं करणं आणि इतकी मॅनेजमेंट करणं हे अं, म्हणजे कमी वेळात इतकं काही करणं खूप मोठी गोष्ट आहे. दरवर्षी मला इथे यायला आवडेल आणि तुमचं प्रेम असंच राहू दे. गोविंदा रे गोपाळा. Thank you.
Shubham डोंबेजी, आपण त्यांच्याकडून जाणून घेतो. काय सांगाल दादा, आपण देखील या दहीहंडीमध्ये उपस्थित होतात, काय सांगाल?
खरं तर गेल्या दोन महिन्यापूर्वी या कार्यक्रमाचे आयोजक सोनुशेठ वाळुंज यांनी मला या दहीहंडीचं निमंत्रण दिलं की मला मला सांगितलं की तुला या दहीहंडीचं अँकरिंग करायचं.